नांदगावमधून एक महत्त्वाची बातमी येते. नांदगाव शहरामध्ये पाणी पुरवठा होत नसल्यामुळे आता कैलासनगर भागातील महिला या चांगल्याच आक्रमक झाल्या. कैलासनगर भागामध्ये एक महिन्यापासून पाणी पुरवठा होत नसल्याने या भागातील महिलांनी आक्रोश मोर्चा काढत रास्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. झोपी गेलेल्या प्रशासनाला जाग आणण्यासाठी या महिलांनी हंडा मोर्चा काढलाय. नांदगाव नगरपालिकेच्या वतीने कैलासनगर भागात पाणी पुरवठा करण्यात यावा. संतापणावर झाल्याने येथील महिला पुरुषांनी एकत्रित येऊन छत्रपती संभाजीनगर रोडवर रास्ता रोको आंदोलन छेडले. यावेळी संतप्त महिलांनी नगरपालिकेच्या प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. जोपर्यंत पाणी पुरवठा होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतला. यावेळी प्रशासनाची मात्र चांगलीच धावपळ उडाली. प्रशासनाने आंदोलनकर्त्या महिलांशी संवाद साधलाय. तेथील सायंकाळपर्यंत तुम्हाला पाणी पुरवठा करण्यात येईल असं आश्वासन यावेळी देण्यात आलंय. यावेळी कैलासनगर भागातील स्थानिक नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आवारे, कैलासनगर रहिवासी. अ, आमच्या कैलासनगरमध्ये जवळपास आज महिना होत आलेला आहे. अ, पाण्याची समस्या खूप बिकट झालेली आहे. तरी महिला वर्गांना, आमच्या अ, महिलांना त्रास होतो आहे. तरी पाण्याचं कोणी नगरपालिका प्रशासनाला फोन करूनसुद्धा वारंवार सांगताय, आज येईल, उद्या येईल, परवा येईल. पण शेजारी दोनशे मीटरवरती, दीडशे ते दोनशे मीटरवरती हमालवाडा हा जवळचा अ, पाणी पुरवठा तिथं करण्यात येतो आहे. ते पण एकदा नाही, दोनदा करण्यात येतो आहे. इथं महिना होऊन गेला आहे, तरी पाण्याचा प्रश्न काही मार्गी लावत नाही आहे. त्यामुळं नाईलाजाने आम्हाला अ, महिला मंडळ आमच्या कॉलनीत अ, वारंवार त्रास होतो आहे. कोणी प्रशासन इकडे लक्ष द्यायला तयार नाही आहे.
My name is Hasina Chaudhary.
कितने दिन से आपको समस्या चालू है पानी की?
जी, हम जब से यहाँ आए रहने जब से चालू है। हमने नल तो लिए, लेकिन आठ दस हजार उसमें खर्चा करे, उसमें कुछ फायदा नहीं। हमको पीने का भी पानी नहीं, छोटे छोटे बच्चे इतने बीमार पड़ रहे हैं। अभी कपड़े धोने का वाल पे गए तो आज वाल भी बंद हो गया। और वहाँ से आए यहाँ क्या बोलते हैं हफ्ते पे पानी लेने, तो पता चला कि पानी का विषय चालू है, तो हम दौड़ के भाग के आए। बाल्टी भी हमारे हाथ में है, देख लीजिए। बाल्टी लेके बच्चे पूरे पीछे लगे। अब हम करें तो क्या करें, पानी का बहुत ही काफी बड़ा समस्या है। हमने तो एकदम, आप तो कह रहे हो कि कल देंगे पानी देंगे, पर इतने छोटे छोटे बच्चों को नहीं समझता है, उनकी पोटी पेशाब या हर चीज पानी से, कोई चीज ऐसा कोई काम नहीं कि पानी के बगैर हो। हम क्या करें, हम तो एकदम उलझ गए हैं। मगर पानी पट्टी तो आप दे ही रहे हो दर महीने की, अभी कितना चार साढ़े चार हजार भर के आई है, टोटल दस हजार मेरा नल में खर्चा हुआ, पर इक्कीस सौ रुपये आई पानी पट्टी, तो वो तो भरना ही हमें। हम गरीब लोग चार चार पाँच पाँच बच्चे इतनी महंगाई में कैसे चलाएं, कैसे क्या करें। और पानी का पानी की समस्या ऊपर से इतनी।
नांदगाव शहराचा पाणी प्रश्न खूप गंभीर झालेला आहे, पण प्रत्येक वेळेस असं होतं की सर्व एरियांमध्ये पाणी येतं आणि ज्यावेळेस कैलासनगरची वेळ येते त्यावेळेस पाईपलाईन फुटलेली असते. पाईपलाईन फुटल्यानंतर ती दहा दहा दिवस दुरुस्त होत नाही आणि या मधल्या पिरियडमध्ये महिलांचे पाण्यासाठी प्रचंड हाल होतात. नगरपालिकेचं काम आहे की नगरपालिकेने या पाईपलाईन फुटलेली असल्यावर पिण्याच्या पाण्याची पर्याय व्यवस्था करायला पाहिजे, परंतु नगरपालिका कोणतीही पर्याय व्यवस्था करत नाही. दुसरी गोष्ट अशी की टँकरचे भाव वाढले. पहिले दोनशे रुपयाला होता तो आता लगेच ह्या आठ दिवसामध्ये अडीचशे रुपयाला झाला आणि सर्वसामान्य गरीब जे डोंगरावर राहणारे लोक आहेत त्यांना टँकर घेणं परवडत नाही. त्यामुळे आज महिलांचा हा आक्रोश आपल्याला बघायला मिळत आहे. आमची प्रशासनाकडे एवढीच एक विनंती आहे की कैलासनगरला वेळेवर स्वच्छ आणि पुरेसं पाणी सोडण्यात यावं. दुसरी गोष्ट अशी आहे की कैलासनगरमध्ये जी विहीर आहे जिचा पाणी वापर वापरण्यासाठी उपयोगाचं आहे, परंतु प्रत्येक वेळेस त्याची मोटर बिघडलेली असते. आमची मागणी हीच आहे नगरपालिका प्रशासनाकडे की तिथे तात्काळ मोटर दुरुस्त करण्यात यावी आणि त्या विहिरीतून कैलासनगरमधला डोंगराचा भाग असेल किंवा शेवटचा कोपरा असेल तिथे एक पाईप टाकून तिथे पाण्याची टाकी बसवण्यात यावी, जेणेकरून महिलांना घर ते विहीर पाण्यासाठी पळावं लागणार नाही.
Star twenty four fast news साठी राजेंद्र जाधव, नांदगाव.